हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा आहे की ज्या घरातील स्त्रिया ही सहा कामे करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीची कृपा कधीच होत नाही. त्याविषयी मी अगदी थोडक्यात माहिती सांगणार आहे, तर कृपया व्हिडिओ स्किप न करता बघा आणि तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि कृपया माझ्या ताई किंवा मैत्रिणींनी को-, कोणीही राग मानून घेऊ नका. मी फक्त तुम्हाला एक मार्गदर्शन करत आहे किंवा सांगत आहे, मला जे माहीत आहे ते. अ, कृपया कुणीही वाईट कमेंट करू नका व्हि-, आपल्या कमेंट बॉक्समध्ये. तर फक्त आपल्याला यामधून काय करायचं आहे तर आपण आपल्या हातून ज्या चुका घडतात त्या चुका आपल्याला सुधारायच्या असतात. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. स्त्रियांनी घरात ही सहा कामे चुकूनही सुद्धा करू नये. केली तर घरात दुःख आणि दारिद्र्य येते आणि अशा घरामधून माता लक्ष्मी नाराज होऊन घरातून निघून जाते. तर मित्रमैत्रिणींनो आणि माझ्या ताई दादांनो, प्राचीन ग्रंथानुसार प्रत्येक पती पत्नी हे भगवान शंकर आणि माता पार्वतीचे रूप मानले जातात आणि विवाहानंतर पत्नीचे भाग्य पतीसोबत जोडले जात असते आणि पत्नीने केलेले कर्म आणि पुण्य इत्यादीचे फळ हे आपल्या पतीला मिळत असते. अशाच प्रकारे पत्नीने केलेल्या चुकीच्या कामाची फळं पतीला भोगावे लागतात. आपण हिंदू धर्मात स्त्रीला घरातील माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा मातेचा दर्जा दिलेला असतो, परंतु काही महिलांच्या चुकीच्या कामामुळे माता लक्ष्मी नाराज होते आणि आपलं घर सोडून निघून जाते. अशा अशाने घरात क्लेश होणे, सतत आजारपण मागे लागणे अशा गोष्टी घडू लागतात. तर मग आपण आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये बघूया की अशी कोणती कामे आहे ती कामे जी घरातील महिलांनी अजिबात चुकूनही सुद्धा केली नाही पाहिजे. सर्वात पहिलं म्हणजे केस मोकळे सोडणे. घरातील महिलांनी संध्याकाळच्या वेळी केस मोकळे सोडू नये आणि बऱ्याच महिलांना संध्याकाळच्या वेळेस केस विंचरून मोकळे सोडण्याची सवय असते आणि किंवा संध्याकाळच्या वेळी विंचरत विंचरत आपण गप्पा मारत थोडं आपल्या घरापासून थोडा लांब जातो, तर ही चूक आपल्याला अजिबात करायची नाही. आणि घरात एका ठिकाणाहून जात असताना पण असं करणं हे शास्त्रानुसार अशुभ मानले गेले आहे. संध्याकाळच्या वेळी केस विंचरल्याने घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि म्हणून माता लक्ष्मी अशा घरामध्ये कधीच निवास करत नाही. समोरची दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही बऱ्याच महिलांना घराच्या मुख्य दरवाजाजवळ गप्पा मारताना पाहिले असेल. माता लक्ष्मी तुमच्या घरात मुख्य दरवाजातूनच प्रवेश करत असते. अशात जर घरातील महिला मुख्य दरवाजाजवळ किंवा दरवाजासमोर आपण रस्ता अडवून जर बसलो तर माता लक्ष्मी दरवाजामधूनच माघारी माघारी फिरते. आणि मुख्य म्हणजे मुख्य द्वार नेहमी साफ ठेवावं, कुठल्याही प्रकारचा गलिच्छपणा तिथे नसावा. आपल्या दरवाजासमोर रोज छोटी का होईना रांगोळी काढावी. आपला दरवाजा प्रत्येक गुरुवारी किंवा शुक्रवारी अमावस्या पौर्णिमेला पुसून काढावा. आता रोज तर शक्य होत नाही, परंतु आपण गुरुवारी किंवा शुक्रवारी आठवड्यातून एकदा तरी साफ करावा. समोरची गोष्ट म्हणजे बऱ्याच महिलांना सकाळी उशिरा उठण्याची सवय असते. घरातील महिला जर सूर्योदयानंतर सुद्धा झोपून राहत असेल तर घरातील लक्ष्मी घर सोडून निघून जाते. तर मित्रांनो, घरातील सुख समृद्धी कमी होऊन नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणून घरातील महिलांनी सकाळी लवकर उठून पूजा करून दिवसाची सुरुवात करावी. तसं तर नेहमी नेहमी मी कित्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, सकाळी आपण सूर्य उगवायच्या आत उठायला पाहिजे, कारण आपण सूर्य उगवायच्या अगोदर उठतो तेव्हा जे सकाळची जी शुद्ध हवा असते किंवा सकारात्मक ऊर्जा असते सकाळी, किंवा आपल्याला एक फ्रेश आणि ताजं ताजं तवानं असं आपल्याला वाटत असतं. तर आपण नेहमी सकाळी रोज लवकर उठण्याचा प्रयत्न करावा. चौथी गोष्ट म्हणजे भांडी रात्री जेवल्यानंतर काही महिलांना जेवणाची खरकटी भांडी धुण्याचा कंटाळा करतात. सकाळी घासू असं आपण म्हणतो, पण असं करणं शास्त्रात अशुभ मानलं गेलं आहे. आणि मैत्रिणींनो, खरकटी भांडी घरामध्ये नकारात्मक ऊर्जा पुरविण्याचे काम करत असतात, म्हणून अशा घरात माता लक्ष्मी वास करत नाही. जितके होईल तितके स्वयंपाकघर स्वच्छ ठेवावे आणि खरकटी भांडी रात्रीच धुवून ठेवावी. आणि आपल्याला नसेल शक्य होत तर ती भांडी स्वयंपाकघरामध्ये ठेवू नका. घरातील महिलांनी खरकट्या ताटात जेवू जेवण करू नका. पाचवी गोष्ट म्हणजे बोलण्याची पद्धत. घरातील महिला म्हणजे प्रेमाची प्रतिमा असते. ज्या महिलांची वाणी किंवा शब्द अत्यंत कटू कडू कडवा स्वभाव, भांडखोर असतो, अशा घरात माता लक्ष्मी राहत नाही आणि त्याचबरोबर घरात लक्ष्मी प्रवेश करत नाही. अशांनी घरातील वातावरणाला उतरती कळा लागते. घरात नेहमी प्रेमळ भाषेत आणि हळू आवाजात बोलावे आणि आपसात प्रेमसंबंध टिकवून ठेवावे. सहावी गोष्ट म्हणजे ज्या घरातील स्त्री दारी भिक्षा मागायला आलेल्या व्यक्तीचा तिरस्कार करतात, त्यांचा अपमान करतात, त्यांना पळवून लावतात, अशाने आपल्या घरातील सुख शांती निघून जाते. घरातील महिलांना कधीच आपल्या घरातील कमीपणा दुसरीकडे सांगू नये आणि घरातील देवाला एक धूप दिवा जरूर लावावा, कधीही विसरू नये. छोट्या छोट्या गोष्टींना घेऊन पतीसोबत भांडण करू नये. अशा घरात देखील माता लक्ष्मी राहत नाही. तर ही होती सहा कामे जी आपण नाही केली पाहिजे. या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.